या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शिक्षण आणि नोकरीच्या बदलत्या गरजा ओळखून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं आपल्या विद्यार्थ्यांना भविष्याच्या तंत्रज्ञानासाठी सज्ज करण्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचललं. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठातील कौशल्य विकास केंद्र आणि कॉम्प्युक्स टेक्नॉलॉजी अनालिटिक्स मुंबई या अग्रगण्य संस्थेमध्ये नुकताच सामंजस्य करार करण्यात आला. या करारानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील आणि संलग्न महाविद्यालयातील हजारो विद्यार्थ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच कृत्रिम बुद्धिमत्ता या उदयोन्मुख क्षेत्रातील अत्यंत मागणी असलेले सर्टिफिकेट कोर्सेस शिकण्याची अमूल्य संधी आता उपलब्ध झाली आहे. जगातील प्रत्येक उद्योग आता डेटा आणि तंत्रज्ञानावर आधारित आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे या नवीन युगाचं केंद्रस्थान आहे. यावेळी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचं ध्येय केवळ परीक्षा घेणं आणि पदवी देणं इतकंच मर्यादित नाही, तर आमच्या विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आवश्यक असलेली कौशल्य देणं हे आहे. यावेळी प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, वित्त आणि लेखाधिकारी श्री महादेव खराडे, विद्याधर कुलकर्णी, मयूर झवेरी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित जगताप, कायदा अधिकारी ॲडव्होकेट जावेद खैरदी, अमोल खंडागळे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.